उपवासाला साबुदाण्याची खिचडी, थालीपीठ किंवा वडे करायचं म्हटलं तर आदल्या दिवशीच साबुदाणा भिजवण्यापासून तयारी करावी लागते. शिवाय साबुदाणा पचायलासुद्धा जड असतो. म्हणूनच सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज मी तुमच्यासोबत चवीला मस्त खमंग, पचायला हलके आणि अगदी झटपट बनणारे चविष्ट असे उपवासाचे थालीपीठ आणि चटकदार चटणी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर उपवासाचे खमंग असे थालीपीठ करण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून त्याची साले काढून घेतली आहेत. आता हा बटाटा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. हाताने जर बटाटा कुस्करला तर त्यामध्ये बटाट्याच्या गुठळ्या राहतात, म्हणून बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक वाटी राजगिरा पीठ. हे राजगिरा पीठ बाजारामध्ये अगदी तयार मिळते. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी साधं मीठ वापरलं आहे. अर्धा चमचा जिरे, दोन बारीक कापलेल्या हिरवी मिरची, पाव चमचा आल्याचा किस, दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं कूट. आता हे सगळं आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण बटाट्यामुळे आपलं राजगिऱ्याचं पीठ बऱ्यापैकी ओलसर होते आणि जर आवश्यकता वाटलीच तर आपण याच्यामध्ये थोडंसं दही मिक्स करणार आहोत. या पद्धतीचे हे जे थालीपीठ आहेत ना, हे कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तयार होतात. शिवाय पचायलासुद्धा खूप हलके आणि चवीलासुद्धा खूप मस्त आहेत. तर सुरुवातीला बटाट्यामध्ये हे पीठ मिक्स करून घेतलं आणि नंतर अगदी एक ते दीड चमचा दही याच्यामध्ये घालून व्यवस्थित असं हे पीठ इथे मी मळून घेतलं आहे. बघा, अशा पद्धतीचं मस्त मऊसर असं पीठ मळायचं आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल संपूर्ण गोळ्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटासाठी आता हे पीठ मुरू देणार आहोत आणि तोपर्यंत आपण झटपट होणारी उपवासाची चटकदार चटणी करूया. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी फ्रेश दही घेतला आहे. त्यामध्ये पाव छोटा चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ, एक चिमूटभर काळं मीठ, जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल, अर्धा चमचा साखर, बारीक कापलेली एक हिरवी मिरची, पाव चमचा आल्याचा किस आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट. आता ह्या सगळ्या वस्तू आपल्याला व्यवस्थित अशा चमच्याने मिक्स करून घ्यायच्या आहेत. ही चटणी आपल्याला मिक्सरमध्ये घालण्याची काहीच आवश्यकता नाही. ही चटणी इथे व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे आणि उपवासाची चटकदार चटणी इथे तयार आहे. तर बघा, पीठ भिजूनसुद्धा पाच मिनिट झाली आहेत आणि आपलं पीठ व्यवस्थित असं मुरलेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि या पिठाचे एकसारखे दोन गोळे आपण करून घेणार आहोत. जर तुम्हाला थालीपीठ छोटे करायचे असतील तर तीन किंवा चार गोळे केले तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीचे एकसारखे दोन गोळे इथे मी करून घेतले आहेत.
थालीपीठ करण्यासाठी पोळपाटावरती एक प्लॅस्टिकचा पेपर घेतला आहे, त्याला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आणि आता त्याच्यावरती आपण तयार केलेला पिठाचा गोळा घेऊन त्याचं थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. थालीपीठ जर कडेने चिरत वगैरे असेल तर थोडंसं अंगठ्याने दाबून घ्या आणि सगळीकडे एकसारखं असं हे थालीपीठ आपण थापून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या थालीपीठाला छिद्रेसुद्धा पाडू शकता, पण इथे मी नाही पाडणार. तर बघा, खूप जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचं थालीपीठ इथे मी थापून घेतलं आहे. याच्या कडा हाताने व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या आहेत आणि मध्यमसर असं हे थालीपीठ इथे थापून घेतलेलं आहे. हे थालीपीठ प्लॅस्टिकच्या पेपरचं अगदी सहज निघते. आता तवा गरम करून घेतलेला आहे, याच्यावरती थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ तव्याला चिकटणार नाही. आणि आता मीडियम गॅसवर हे थालीपीठ आपल्याला शेकायचं आहे. खालच्या बाजूने थालीपीठ व्यवस्थित शेकून झालं की थालीपीठ पलटून घ्यायचं आहे आणि या बाजूने सुद्धा थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे. थालीपीठाला तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. दोन्ही बाजूने अलट पलट करून मस्त खमंग असे थालीपीठ शेकायचं आहे. थालीपीठ शेकताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. खूप हाय फ्लेमवर जर थालीपीठ शेकलं तर ते वरतून करपेल आणि आतमध्ये कच्चंच राहील. हे थालीपीठ शेकायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी दोन मिनिटांमध्ये आपलं थालीपीठ तयार होते. तर बघा, दोन्ही बाजूने मस्त खमंग असं हे थालीपीठ शेकून झालेलं आहे. तर आता हे थालीपीठ काढून घेऊया. तर बघा, इथे तयार आहेत झटपट होणारे चवीला मस्त खमंग, पचायला हलके, मऊ लुसलुशीत असे उपवासाचे थालीपीठ आणि चटकदार चटणी. तुम्हाला हवं असल्यास हे थालीपीठ तुम्ही मऊ लुसलुशीत शेकू शकता किंवा जर क्रिस्पी करायचे असेल तर क्रिस्पीसुद्धा करू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.